नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दिनेश दादाराव जांभुळे, मुक्काम खेड, पोस्ट कोरा, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. मी आज माझ्या शेतामध्ये आरोही शेतकरी उत्पादक कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे, वर्टिगो, झिब्रॉक्स, ओमेगा, रिलॅक्स आणि मरीना यांची फवारणी मी माझ्या शेतामध्ये केली आहे. आजच्या कंडिशनमध्ये खूप छान असा रिझल्ट माझ्या या कपाशी पिकामध्ये आलेला आहे. आज जवळपास पंधरा ते वीस पात्या ह्या झाडाला लागलेल्या आहेत आणि काळोखी या झाडाला कोणत्याही प्रकारचं फुलकिडे, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव नाही आहे. आरोहीचं जे सुपर प्रोडक्ट आहे कमांडो, ह्या कमांडोचा मी प्रतिपंप पन्नास एम एल, ओमेगा पाच एम एल, रिलॅक्स पंधरा ग्राम, मरीना पंधरा ग्राम आणि झिब्रॉक्स पन्नास एम एल असा प्रकारची या माझ्या शेतामध्ये मी फवारणी केली असता स्वस्त दरामध्ये आणि चांगला रिझल्ट या माझ्या शेतामध्ये आज दिसत आहे. खूप छान असं प्लॉट आहे. फुलाच्या स्टेजवर आता जवळपास कोणत्याही प्रकारचा रसशोषक किडीचा प्रादुर्भाव माझ्या शेतात दिसत नाही. तरी माझं शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी सुद्धा आरोही शेतकरी उत्पादक कंपनीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत संपर्क करून कमी खर्चामध्ये शेतीचे आपली नियोजन करावं. धन्यवाद.